श्रीशिवायनमस्तुभ्यं मित्रांनो, शिवशक्ती भक्तीपथ या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यमच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतीय भक्ती परंपरेतील एक अद्भुत आणि पुनीत प्रसंग, संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा. चला तर मग भक्तिभावाने सुरू करूया. संत ज्ञानेश्वर महाराज. संत ज्ञानेश्वर महाराज हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक महान संत. त्यांचा जन्म, त्यांचे उपदेश, त्यांची भक्ती प्रवृत्ती या सर्वांनी भक्तामध्ये आणि साधकामध्ये आजही प्रेरणा दिली आहे. त्यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिली. तसेच चांगदेव पासष्टी, अमृत अनुभव असे त्यांचे वेगवेगळे ग्रंथ. त्यांनी अभंग लिहिले, गवळणी लिहिल्या, ते आज लोकांच्या तोंडावर असतात, वारकऱ्यांच्या मुखामध्ये असतात. तसंच त्यांनी महाराष्ट्राचं भूषण म्हणजे वारी, पंढरीची वारी याची सुरुवात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनीच करून दिली आहे. आणि त्यांच्या देहत्यागाच्या पवित्र व्याख्येने, संजीवन समाधीने भक्ताच्या मनात एक अमोघ श्रद्धा जागृत केली आहे. संजीवन समाधी म्हणजे काय? आपण समाधी या शब्दाबद्दल ऐकले आहेच, पण संजीवन समाधी म्हणजे काय? संजीवन समाधी म्हणजे फक्त देहाचा अंत नसून ज्योतीमध्ये, भक्तिसूत्रात, आध्यात्मिक चैतन्यात प्रवेश करणे आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीच्या दिवशी आळंदी येथे हे महान स्वरूप स्वीकारले. यामुळे वारकरी संप्रदायात हे दिवस विशेष पवित्र मानले गेले आहेत. सोहळ्याची महाट्या व कार्यक्रम. दरवर्षी महापुण्या ठिकाणी म्हणजे आळंदी, अलंकापुरी येथे या सोहळ्याचे आयोजन होते. या सोहळ्यादरम्यान खालील कार्यक्रम पार पडतात. पवमान अभिषेक व दुग्ध धारती, कीर्तन, भजन, नामस्मरण, घंटानाद, पुष्पवृष्टी, मिरवणूक, वारकऱ्याची दिंडी आणि शेवटी भक्तिमय वातावरणातील शांत ध्यान व प्रसाद वितरण. हा सोहळा केवळ भक्ती परंपरेला परेचा भाग नसून जीवन मूल्याची शिकवण देणारा उत्सव आहे.
या सोहळ्याचा आधुनिक महत्त्व. आजच्या घडामोडीतही या सोहळ्याला महत्त्व आहे. याचं महत्त्व कमी झालेलं नाही. लाखो वारकरी भक्त विविध कोपऱ्यातून येतात, एकतेचा भाव निर्माण होतो. आपण या माध्यमातून विचार करू शकतो, भक्ती म्हणजे कोणती मत गतिशीलता. सोहळा म्हणजे फक्त जुलूस नाही, तर आत्मशुद्धीचा प्रवास आहे. आणि हा प्रवास प्रत्येकासाठी आहे, प्रत्येकाला आत्मप्रकाशाकडे नेणारा. म्हणून आज आपण पाहिले की संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा म्हणजे श्रद्धेचा, भक्तीचा, आध्यात्मिक उन्नतीचा प्रवास आहे. जर आपण या प्रवाहाशी जोडू इच्छित असाल तर एकदा आळंदीला दर्शनासाठी जाणं शक्य असेल तर कीर्तनात सहभागी व्हा, नामस्मरण करा. स्वजीवनात भक्ती, सेवा, साधनाचा प्रवास सुरू करा. या एका सोहळ्यात आपण केवळ खाली उतरलेले नाही, वरची प्रेरणा घेत आहोत. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आणखी आध्यात्मिक विषय घेणार आहोत. तोपर्यंत श्रीशिवायनमस्तुभ्यं. धन्यवाद.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.